स्वप्नील अण्णा जाधव युवा मंचच्या वतीने आपण गरजूंना आणि पूर्ण गावकरी समस्त ग्रामस्थांना आपण एक मदतीचा हात आपण एक पुढं करत आहे. आमच्या युवा मंचच्या वतीने, उदगीर शहराच्या वतीने प्रत्येक भैया कांबळे असतील, आमचे वाढवणचे बाळासाहेब जाधव असतील, आशीर्वादाने आणि मदतीने आम्ही आज बोरगाव येथे राम जाधव यांच्या सोबत आम्ही पूर्ण गावकरींना, समस्त ग्रामस्थांना आम्ही अन्नधान्याचे किट वाटप करत आहे. आणि त्या अन्नधान्याचे किट आम्ही कुठल्या जाती धर्मासाठी, एका जातीसाठी नाही, तर पूर्ण सर्व जाती धर्माच्या लोकांना ते आम्ही हेल्पचं, मदतीचं हात पुढं करत आहे.
काय वाटलं पाहणी करून तुम्हाला?
अतिशय चिंताजनक बाब आहे. आपण बघितलं, पूर्ण जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. इथं पंचनामे डोळ्याने होतील अशी परिस्थिती आज बोरगाव येथे आहे.
शासनाकडून तुम्ही काय मदत करू शकता त्यांना? पंचनामे न देता पाहिजे का तुम्हाला पंचनामे करून करावं असं वाटतं?
पंचनामे करायची गरज मला वाटत नाही की शासनाने त्याची वाट बघावी. लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा 1 ते 2 दिवसामध्ये पूरग्रस्तांना मदतीचा हात पुढे करून त्यांचं पूर्ण पंचनामे डोळ्याने बघून पंचनामे करून त्यांना मदत करावी.
पंचनामे न बघता डायरेक्ट त्यांना
100% करायलाच पाहिजे.